नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण दुधीपासून मस्तपैकी नाश्ता तयार करूया. आणि जर का मुलं नाश्ता खायला किंवा हे दुधीचा नाश्ता खायला जर नाक मुरडत असतील तर ती सुद्धा बोटं चाटून खाणार आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे मला दुधी केवढा मोठा मिळालेला तो बघा. कापल्यानंतर समजलं की हा पूर्ण पक्का असा तयार झाला आहे, आतमध्ये त्याची बी सुद्धा तयार झाली आहे. पण मला तर नाश्ता बनवायचाच होता, तर मग मी ह्याला कट केलं बघा इथे. आणि त्यानंतर मी ना त्याच्या आतला जो भाग आहे ना, जो कडक झालेला होता, बिया झालेला, तो काढून टाकला इथे असा. हे बघा, तर सगळा भाग काढून घेतलाय मी. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं सगळा आतला भाग काढून टाकायचा. नाश्ता तर आपल्याला बनवायचा आहे आणि नाश्ता मी दुधीचा बनवते असंही घरात सांगितलंय. तर मग मी इथे असा हा दुधी किसून घेतला बघा. पण किसताना म्हणजे साल वगैरे तेवढी काही कडक नव्हती, चांगली होती. दुधी जर गोड असेल तरच वापरा, दुधी जर कडू असेल तर वापरू नका, तो विषारी असतो. इथे बघा आपण लसूण घेतली आहे, ओली मिरची घेतली आहे आणि जिरं घेतलंय. तुम्हाला जेवढं तिखट वगैरे पाहिजे तशा मिरच्या तुम्ही वापरू शकता. आणि इथे बघा आपण दुधी घेतलाय, त्याच्यात आपण टाकलंय बघा ज्वारीचं पीठ टाकलं एक वाटी आणि अर्धा वाटी आपण बेसन टाकले, चवीपुरतं मीठ टाकले आणि जो आपण ठेचा तयार करून घेतलेला तो टाकलाय. आणि दुधीला पाणी असतं त्याच्यामुळे आधीच भिजवताना दुधीच्या पाण्यातच भिजवायचं. तर बघा वरून कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी टाकले. एवढं सगळं घातल्यानंतर किंवा मिरचीचा जर ठेचा घातल्यानंतर दुधी किती चविष्ट लागणार आहे किंवा त्याचे जे आपण पराठे बनवणार आहोत ते सुद्धा किती चविष्ट लागणार आहे. मग मुलं काय आवडीनेच खाणार ना, मागून मागून खाणार आहेत हे पराठे. त्याच्यामुळे असं ह्या दुधीला काही स्वतःची चव नसते, तर चवीच्या सगळ्या वस्तू आपण टाकल्या आतमध्ये तर मग सगळेच घरातल्या आवडीने खाणार. तर इथे बघा मी मस्तपैकी पीठ हे मळून 10 मिनिटं तसंच ठेवलं. मला एक्स्ट्राचं पाणी लागलं नाही, जर तुम्हाला लागलं तर थोडंसं तुम्ही टाकू शकता. इथे बघा आपण तेल टाकलं तव्यावर आणि मी इथेच थापून घेतले. तुम्ही कपड्यावर पण थापू शकता किंवा मग एक तेलाच्या पिशव्या वगैरे असतात ना त्याच्यावर पण थापून घेऊ शकता. तर इथे मस्तपैकी अशी सगळी थालीपीठं मी थापून घेतली. साईडने थोडं थोडं तेल टाकायचं, गॅस बारीक ठेवायचा आणि एकदम कुरकुरीत ही थालीपीठं तळायची. आणि आपण ह्यांना दह्याबरोबर, सॉसबरोबर, कॅचअप बरोबर जर मुलांना खायला दिली तर काय आवडीने मुलं मागून मागून खातात. तर मस्तपैकी असं साईडसून तेल टाकून मी ही थालीपीठं बघा सगळी अशी छान भाजून घेतली आणि तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते. आणि किती जबरदस्त दिसायला पण चांगली दिसतायत ती बघा. आणि अगदी बेसनच्या पोळ्यासारखी चवीला लागत होती. तर अशी.